ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, हा माझा ऊस आहे PDN 15012. बघा कसा कलर आहे. याला मी आत्तापर्यंत 7 किलो मल्टीप्लायर जमिनीतून दिले. आत्ता यांचुरीनं सोडे एकरी 1 किलो. पावसाळ्यात खत टाकला नाही. 100 दिवसाला याची मोठी बांधणी केली ती, नंतर याला खत टाकलं नाही पावसाळ्यामध्ये. हे पलीकडा ऊस आहे, एकच रान आहे, ते पण PDN 15012च आहे. त्यानं चुलत्यानं पावसाळ्यात खत टाकला होता, मी पावसाळ्यात खत देखील टाकला नाही.